अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार के खिलाफ निष्पक्ष, निर्भीक, निरंतर आवाज उठाने वाला आपका अपना न्यूज चैनल कलम मांगे इंसाफ.
परभणी पोलीस दलाच्या वतीने आयोजित एकता रॅली उत्साहात निघाली. राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशभक्तीचा संदेश देत येथील पोलीस दलाच्या वतीने शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर रोजी सकाळी आयोजित करण्यात आलेला या एकता रॅली रन फॉर युनिटीमध्ये फार मोठ्या संख्येत नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला व राष्ट्रीय एकता कायम ठेवण्याचा संदेश याप्रसंगी दिला. या रन फॉर युनिटीचा रॅलीत मोठ्या संख्येने पोलीस दलासह नागरिकांनी सहभाग घेतला होता. राष्ट्रीय एकता दिवस आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचा 150व्या जयंतीनिमित्त परभणी पोलीस दलाच्या वतीने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली या एकता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळी शहरातील विविध पोलीस ठाण्यातून सकाळी 6:30 वाजता या रॅलीला प्रारंभ झाला. शहरासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या वतीने सदर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने शहरातील वसमत रोड येथून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कोतवाली पोलीस ठाण्याच्या वतीने शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय परिसरातून सदर रॅलीचे आयोजन करण्यात आले व त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयात या रॅलीचा समारोप करण्यात आला. याप्रसंगी अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनीही मोलाचे मार्गदर्शन केले. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी राष्ट्रीय एकता दिवसाची शपथेचे वाचन केले व सर्वांनी ही शपथ हात समोर करून घेतल्याने वातावरण अतिशय भावूक झाले व सर्व उपस्थित नागरिकांनी राष्ट्रीय एकता कायम ठेवण्याचे संकल्प केले. यात पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांसह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविल्याने ही रॅली अविस्मरणीय ठरली असून परभणी जिल्ह्यातील बुद्धिजीवी वर्गाकडून सर्व अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना विश्वासात घेऊन आपले कर्तव्य सतत निष्ठेने पार पाडणारे परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या कार्यशैलीचे कौतुक केले जात आहे.
पार्टिसिपेट यांचे आम्ही पोलीस विभागाच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंद अकॅडमी पलीकडची कोतवालीची अकॅडमीचं काय नाव आपल्या? भानुप्रताप अकॅडमीचे देखील आम्ही आभार व्यक्त करतो की आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जे काही कळत नकळत लोकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. आमचे झुंबा टीचर्स आहेत, ते नेहमी आमच्या कार्यक्रमामध्ये एक जोश आणि जान भरून देतात, तर त्यांचे देखील धन्यवाद. Thank you.
खूप छान, आपण सगळ्यांचं धन्यवाद. सावधान. आज आपण या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवसाची शपथ घेत आहोत. सर्वांनी हात पुढे करायचा आहे. माझ्या मागे आपण शपथ घ्यायची आहे. मी शपथेला सुरुवात करतो. मी सत्यतानिष्ठपूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करेन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करेन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा.